बॅनर किंवा व्हायरल होतोय तर त्याच्यामध्ये विधानसभेचा फोटो देखील आहे, त्यामुळं उत्सुकता वाढते. हा निर्णय राजकीय आहे की सामाजिक आहे, कसं आहे?
नाही बघा, आता माझ्या पाठीमागे विधानसभा हा शब्द कायमस्वरूपी लागलेला आहे. मी आमदार आहे का नाही त्यापेक्षा 2007 पासून या तालुक्याचा मी आमदार हा चेहरा घेऊन पुढे आलोय. यश मिळालं तरी आमदार म्हणून वावरलो, अपयश मिळालं तरी आमदार म्हणून वावरलो. माझी हा शब्द मला कधी लागूच झाला नाही, कारण आजी कधी जनतेमध्येच राहिले नाहीत आणि माझी मी कधी झालोच नाही. त्यामुळे आजी आणि माझीची व्याख्या जनतेला फार सोपी कळालेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी सदैव आमदार होतो आहे आणि लोकांच्या हृदयामध्ये तो राहणार आहे.
तुम्ही प्रश्नाला थोडीशी बगल देत आहे. प्रश्न असा होता की ती राजकीय असणार घोषणा की सामाजिक असणार आहे, कारण की विधानसभेचं नाव नाही, फोटो पण आहे.
आपलं म्हणणं खरं आहे. शेवटी 27च्या तारखेला महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि मी आपल्याला ती गोष्ट याच्यासाठी मी आपल्याला सांगतोय की जी घोषणा होईल ती घोषणा मात्र जनतेने अतिशय आदरपूर्वक माझ्या डोळ्यासमोर ती गोष्ट झाल्यानंतर मला त्या ठिकाणी ताकद द्यावी, मला सामर्थ्य द्यावं. तुमच्या पाठबळाशिवाय मला ते सामर्थ्य उभं करता येणार नाही. त्यामुळे ती जी घोषणा आहे ती 27ला जेव्हा आपल्यासमोर डिक्लेअर केली जाईल तेव्हा तुमच्या सामर्थ्याशिवाय मला पुढे जाता येणार नाही. आणि जुन्नर तालुक्याची अस्मिता, सर्वसामान्य जनतेचा विश्वास आहे, तो विश्वास मला त्या गोष्टीनंतर मिळावा एवढीच अपेक्षा माझी आहे.
तुम्ही अत्यंत हुशारीने या प्रश्नाला बगल देत आहे, सामाजिक का राजकीय आहे. पण त्यामध्ये मला अजून एक विचारायचं आहे, त्यात जे बॅकग्राऊंडला गाणं आहे ते तुतारीचं आहे, मग हे नक्की काय अर्थ समजायचा? तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जाणार की उद्धव ठाकरे गटामध्ये जाणार, कसं समजायचं?
नाही बघा, मी तुम्हाला सांगितलं की मला इथे जे विद्यमान आमदार आहे त्यांच्या विरुद्ध लढायचं आहे आणि लढणार आहेच मी. आज आम्ही जरी मित्रपक्ष म्हणून एकत्र जरी असलो तर मी पक्षाला बरोबर सांगितलंय, मला मी चिन्ह पाहतोय, समजतोय, चिन्ह मला माझ्याच पक्षाचं मिळावं, धनुष्यबाण मिळावं अशी माझी अपेक्षा आहे. ते नाही मिळालं तरी मला निवडणुकीला सामोरं जायचं आहे. कारण शरद सोनवणे जसं 2009ला आणि 19ला 14ला मी प्रयत्नामध्ये होतो, 9ला मला तिकीट मिळाली, माझी कट झाली, पण मी समन्वयाने थांबलो, विचार करून थांबलो की आपल्याला थोडीशी घाई होईल, पक्ष सांगतायत तर शिवसेनेचं ऐकलं पाहिजे. पण 2014ला पुन्हा मला थांबायला सांगितलं, तर त्यावेळेला एक रेल्वे इंजिन या चिन्हावर मी ज्यावेळेला उभा राहिलो त्यावेळेला मला लोकांनी शरद सोनवणे म्हणून पाहिलं आणि माझा सन्मानही केला. मी आयुष्यभर ऋणी राहील माझ्या जुन्नरच्या शिवजन्मभूमीच्या जनतेचं, की माझ्या तमाम मायबाप जनतेने, माझ्या गोरगरीब जनतेने मला त्या ठिकाणी सन्मानपूर्वक पाहिलं. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जावं अशी खूप लोकांची स्वप्न असतात आयुष्यभर, नटून असतात लोक, नटून इतके नटून असतात की त्यांना असं वाटतं की मला लगेच घरातून बाहेर पडलं की आमदार व्हावं, पण तसं नाहीये. सर्वसामान्यांची खुर्ची आहे ही. आमदार, आम म्हणजे सर्वसामान्य, आम सर्वसामान्य आणि दार म्हणजे सर्वसामान्याच्या दरवाजात जो सातत्य ठेवून जाईल, त्यांच्या सुखात, त्यांच्या दुःखात, त्यांच्या अडचणीत, त्यांच्या सर्व प्रवासामध्ये जो गतिमान होईल तोच माणूस आमदार या खुर्चीवर बसावा, अशा पद्धतीचा तो प्रघात आहे महाराष्ट्राच्या लोकशाहीचा. आणि म्हणून मला असं वाटतं 27ची घोषणा जी मी लोकांसमोर देईल त्या घोषणेचं 100% स्वागत करून मला सामर्थ्य जनतेने द्यावं. माझं अपील आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून, 27ला मला तुमच्या सामर्थ्याची गरज आहे. मी सतत 5 वर्ष आपल्यामध्ये दिवस रात्र फिरत असतो. जे सामर्थ्य चळवळीचं उभं करेल त्या सामर्थ्याला आपली साथ मिळावी आणि तुमच्या साथीशिवाय मला पुढे जाता येणार नाही, एवढीच अपेक्षा मी या निमित्तानं करतो.
घोषणा 27 होईल. त्याची तयारी
27ला काही होऊ शकतं. 27 27 आहे. 2 आणि 7 9, 9 म्हणजे शुभ, त्यामुळे 27ला काही होऊ शकतं.
याच नियोजनाच्या दृष्टीने 27 प्लॅनिंग आहे का?
27ला मी आपल्याला सांगितलं की जो निर्णय मी देईल जनतेपुढे तो जनतेने, कारण मी 5 वर्ष जनतेच्या, बरं मी गेले 18 वर्ष समाजामध्ये वावरतोय, एकही दिवस मी घरी आराम नाही केला. 18 वर्ष कुठे लोक म्हणतात ह्या वाडीत आणि दादा आलते, त्या वाडीमध्ये, त्या वस्तीमध्ये, त्या लोकांमध्ये, त्या दशकीय घाटावर, ह्या हॉस्पिटलला, ह्या कोरोना काळामध्ये, इथे आज जिथं माणूस मृत्यू पावला तिथे, जिथं अपघात झाला तिथे शरद सोनवणे, शरद सोनवणे, शरद सोनवणे.
नक्कीच
माझा राईट्स आहे, माझा अधिकार आहे, त्या अधिकाराच्या व्यवस्थेमध्ये मी 27ला लोकांना अपील करेल. त्या अपिलाला लोकांनी मला बळ द्यावं, कारण जनतेच्या बळाशिवाय माझ्यासारखी ताकद ही अपुरी आहे. मी जनतेच्या पुढं नाही, जनतेला मी माझ्या आयुष्यात दैवत मानलेला माणूस आहे आणि त्या दैवताला मी विनम्रपणे आव्हान करेल आणि त्यांचा पाठबळ मागून घेईल असं मला वाटतं.
वर्ष आहे, तुमच्या वारंवार घोषणा चालू आहे, या सगळ्या याच्यात तुमची कुठंतरी
तुम्ही जे वारंवार घोषणा करता ते चर्चेत राहण्यासाठी करतात असं विरोधक टीका करतात, त्याबाबत काय असं तुम्ही सस्पेन्स ठेवता, कारण काय नक्की अजून असे डायरेक्ट निर्णय का घेत नाहीत?
बघा, मी तर रोजच लोकांमध्ये असतो. लोकांमध्ये राहून मी जेव्हा लोकांमध्ये चर्चा करतो किंवा एखादा सस्पेन्स तयार करतो तर त्याची पूर्तता पण आम्ही करतो. मी जसं बोलतो तसंच वागतो, म्हणजे बोलतो एक आणि वागतो एक, अशी काही माझी भूमिका कधी आजपर्यंत राहिलेली नाही. अतिशय मनमोकळेपणाने, निर्मळ मनाने मी जनमानसामध्ये वावरणारा माणूस आहे. जे माझ्या पोटात आहे ते माझ्या ओठात आहे. म्हणजे पोटामध्ये एक ठेवायचं आणि डोक्याने वेगळा एखादा कार्यक्रम एखाद्याचा करायचा किंवा एखाद्याच्या बाबतीतली मळमळ काय मनात ठेवायची किंबहुना राजकीय डावपेच करून एखाद्याचा विध्वंस करायचा, असा कधीच माझा स्वभाव नाही, नव्हता. मी छत्रपती शिवरायांना मानणारा माणूस. 100% शिवरायांनी ज्या रणनीती केल्या त्या रणनीतीचा भाग म्हणून मी काम करेल, पण कुणाच्या मनातली मळमळ मनामध्ये ठेवून राजकीय उपहासाने मी कधीही आजपर्यंत वार प्रतिवार केलेला नाही. किंबहुना राजकारणामध्ये कुणालाही आयुष्यात संपवावं अशा पद्धतीचं मी माझ्या आयुष्यात वागलेलो नाही. त्यामुळं जनतेमध्ये जो विश्वास आहे की शरददादा जे बोलतात तेच आयुष्यभर करतात, त्यामुळं प्रसिद्धीचा प्रश्नच येत नाही. जो जनमानसामध्ये त्याला प्रसिद्धीची गरज काय?
जो जनमानसामध्ये वावरतो त्याला प्रसिद्धीची गरज वाटत नाही. एक मध्यंतरी येडगावला एका महिलेने बघा सुंदर अशा पद्धतीची मुलाखत दिली, तुम्ही सर्वांनी ऐकले असाल. सर्वसामान्य तळ जो आहे तो असं म्हणतो की आमदार, खासदार, बाकी पंतप्रधान, राष्ट्रपती कोणी होते आम्हाला माहीत नाही, पण शरद सोनवणे आमदार व्हायला पाहिजेत, ते आमच्या हिताचे आहेत, ते आमच्या सर्वसामान्याचे आहेत. ही जी भावना ज्यावेळेला बांधावरची हातामध्ये खुरपं घेऊन बाई म्हणणारी बाई, जिला मी ओळखत नाही पण ती मला जाणते मानते, असे माणसं जेव्हा संवाद करतात, मी पाहिलं तर जवळजवळ एक महिन्यामध्ये 1.25 लाख लोकांनी तिला लाईव्ह म्हणजे त्या याच्यावर आपल्या तिच्या म्हणण्याला दुजोरा दिलेला आहे. त्याच्या खालच्या कमेंट्सवर तुम्ही पाहिल्या तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, हल्ली VIP ला लोक खोटं म्हणतात. एखादा VIPने डायलॉग केला की लोक म्हणतात हा बनावट माणूस आहे, किंवा याचं काय खरं असतं का? पण साधारण माणूस जर काय बोलला तर त्या वाक्याला लोक उंचीवर ठेवतात आणि ती उंची सर्वसामान्याच्या मनातली असते. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रसिद्धीची वेगळी गरज माझ्यासारख्याला भासलेली नाहीये. मी काय राजकीय वारसा घेतलेला माणूस नाही, माझ्या पाठीमागं फार काय मोठं नाव नाही. माझ्या वडील साधे होते, आहेत, फार गरिबीतून पुढे आलेत. आमचं कुटुंब गरिबीतून पुढे आलं, शेतकरी म्हणून आलं, नंतर व्यवसाय म्हणून आलं, नावारूपाला आलं, काम करतो आम्ही. आम्हाला एखादी गोष्टीचं पद मिळालं तर ते जनतेसाठी, आणि एखाद्या पदाची आम्हाला जर ताकद जरी मिळाली तरी ती सुद्धा जनतेसाठी, आणि जनताच आमच्यासाठी सर्वस्व आहे. त्यामुळे पद आणि प्रतिष्ठेच्या मागे धावणारे आम्ही मंडळी नाही. मला कित्येक लोक आम्ही व्हॉट्सअपवर पाहतो, विरोधक खूप मला वाईट वाईट बोलतात, नावं ठेवतात, आम्ही त्यांना खूप आनंदाने घेतो. त्या खूप चांगलं असं माझ्याबद्दल वाईट लिहिलं ना की मी त्याला भेटतो स्टँडवर, अरे हे इकडं चांगलं लिहिलं काय साहेब, काय ते असं लिहिलं, जरी लिहिलं तर वाईट लिहिलं ना, काय तर लिहावं लागेल नाही तर चांगलं किंवा तर वाईट, वाईट लिहिलं तरी चाप आहे. कसं असं तुम्हाला या लोकशाहीमध्ये 100% कोणी चांगलं म्हणणार लाभणार नाही. काही लोक तुम्हाला 25% विरोधही करणारे आहेत आणि त्या विरोध करणाऱ्या माणसं आहेत म्हणून आपण चांगलं काम करू शकतो. त्या विरोधांना सुद्धा आपण आनंदाने मनावर आपल्या घेतलं पाहिजे. चिडचिड होता कामा नये. राजकारणामध्ये जो चिडचिड करेल, राजकारणामध्ये जो समजा द्वेष करेल किंवा मला हा चांगला म्हणत नाही मग मी याला पाहून घेईल, असं लोकशाहीमध्ये चालत नाही. लोकशाही ही फार मोठी समृद्ध व्याख्या आहे. त्याच्या दृष्टीने जर तुम्ही बलवंत विचार केला तर या सगळ्या समाज व्यवस्थेतल्या जो आज नकार देतोय तो उद्या तुम्हाला सकारात्मक कसा पाहिजे, जो आज तुम्हाला वाईट म्हणतोय तो उद्या तुम्हाला कसा चांगला म्हणेल, याचा विचार करून तुम्ही राजकारणात काम केलं पाहिजे असं माझं मत आहे.
धन्यवाद दादा आमच्याशी बोलल्याबद्दल.